श्री स्वामी समर्थ, जय शंकर. वैशाख शुक्ल अष्टमी या दिवशी शंकर महाराज यांनी त्यांचा देहत्याग केला. महाराजांनी या दिवशी समाधी घेतली. म्हणजेच यावेळेला 5 मेला महाराजांचा पुण्यतिथी दिवस आहे. शंकर महाराज हे शिवाचेच अवतार असल्याने ते नेहमी म्हणायचे, मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर. शंकर महाराज हे स्वामी समर्थांचे परमप्रिय असे शिष्य होते. शंकर महाराज अष्टवक्र होते. त्यांचा डावा पाय हा मोठा होता तर उजवा पाय हा लहान होता. त्यामुळे शंकर महाराज नेहमी म्हणायचे, अरे माझा डावा पाय हा माझ्या स्वामींचा आहे आणि उजवा पाय हा माझा आहे. स्वामींना तर ते त्यांची आईच म्हणत होते. आणि महाराजांच्या शंकर गीतेमध्ये त्याचा उल्लेखही आहेच की स्वामींनी मांडीवर घेऊन शंकर महाराजांना दूध देखील पाजलेले आहे. त्यामुळे शंकर महाराजांची स्वामी ही आईच होते. शंकर महाराज दत्त संप्रदायातले, नाथ संप्रदायातले होते. त्यांचा दरारा फारच कडक होता. त्यांची नजर तेवढीच भेदक होती. शंकर महाराजांनीही आपल्याला भोंदूगिरीपासून, दांभिकतेपासून आणि अंधश्रद्धेपासून दूर राहण्याची शिकवण दिलेली आहे. त्यांनी त्यांच्या हयातीत बऱ्याच भक्तांना सन्मार्गाला लावलेले आहे. शंकर महाराजांनी आज देह जरी ठेवला असेल तरी ते कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांच्या भक्तांच्या मदतीला नक्कीच येतात. शंकर महाराजांनी नेहमी त्यांच्या गुरूंचंच म्हणजे स्वामींचं आपल्याला नामस्मरण करायला शिकवलेलं आहे. महाराजांच्या पुण्यतिथीच्या या सप्ताहात आपण काय सेवा करू शकतो, तर आपण महाराजांचं शंकर गीतेचं पारायण हे आवर्जून करावं. या शंकर गीतेच्या पारायणामध्ये, या पोथीमध्ये महाराजांचा समस्त इतिहास, महाराजांचं जीवन प्रवास अत्यंत सुंदर शब्दामध्ये मांडलेला आहे. आणि जेव्हा आपण ते पारायण करतो तेव्हा प्रत्यक्ष महाराज समोर असल्याचा आपल्याला भास होतोच. पारायणही तितक्याच मन लावून आणि तितक्याच शुद्ध मनाने केल्यावर महाराज नक्कीच दर्शन देतात. जर तुम्हाला कुणाला हे पारायण करायला जमत नसेल तर शंकर महाराजांचा तारक मंत्र, या तारक मंत्राचं अनुष्ठान नक्कीच करावं. जसं आपण स्वामींच्या तारक मंत्राचं अनुष्ठान करतो ना, तसंच शंकर महाराजांच्याही तारक मंत्राचं अनुष्ठान नक्कीच करावं. शंकर गीतेचं पारायण तुम्ही 7 दिवसाचं, 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचंही करू शकता. शंकर गीतेमध्ये पारायण कुठल्या पद्धतीने, किती दिवसाचं, कसं करायचं याची सगळी माहिती आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल त्या दिवशी शंकर महाराजांना आसन द्या आणि शंकर महाराजांना पारायण करायच्या वेळेला तुम्ही नैवेद्य म्हणून चहा ठेवू शकता.
इतर काही जमलं नाही तर चहा ठेवावा. शंकर महाराजांना चहा अत्यंत प्रिय होता आणि खरंच तो तुम्हाला अनुभव येईल की महाराजांना जेव्हा तुम्ही नैवेद्य ठेवतात आणि तो जेव्हा तुम्ही वाचून झाल्यानंतर ग्रहण करतात, त्याच्या चवीमध्ये किंवा त्या पदार्थामध्ये एक वेगळीच चव आलेली असते. महाराजांना काय आवडत होतं? चहा तर त्यांच्या विशेष आवडीचा होता. कांदा भजी आणि खिचडी याचा नैवेद्य महाराजांना आवर्जून करा. आणि पारायणाची सांगता करताना जो तुम्ही भाजी पोळी वरण भात गोड काय करणार असेल त्याच्यामध्ये कांदा भजी, डाळ खिचडी ही नक्कीच करा. कारण का अजूनही महाराजांच्या मठात सातत्याने खिचडीचा प्रसाद हा असतोच. कधीही जा, महाराजांच्या मठामध्ये खिचडीच्या प्रसादाचं वाटप हे होतच असतं. शंकर महाराज समाधिस्थ झाले असतील तरी त्यांच्या मठात जा, त्या चरणांवरती, त्या समाधीवरती डोकं ठेवा. महाराजांची अनुभूती आली नाही तर सांगा, माझे हे शंकर बाबा दर्शन देतात, अनुभव देतातच. त्यांची फक्त सेवा करायची आहे. आणि काय सेवा करायची तर स्वामींचंच नामस्मरण करायचं आहे. जमेल त्यांनी शंकरगीतेचं पारायण तर आवर्जून करा. खूप मोठी नाही आहे, नाही पारायण करायला जमलं तर एक एक अध्यायाचं तरी पठण करा. खूप सुंदर शंकरगीता आहे आणि खूप छान अनुभव आहे. महाराजांचं खरंच नामस्मरण करा. आणि तारक मंत्र तर खूप सोपा आहे आणि खूप छोटा आहे, त्याचं तरी अनुष्ठान नक्कीच करावं. आणि हेही नाही जमलं तर शंकर महाराजांच्या मालकांचं म्हणजे त्यांच्या गुरूंचं, स्वामींचं नामस्मरण करा. कारण का त्यांच्या मठात स्वामींच्याच मंत्राचा जप चालू असतो सदैव. फक्त तिथे श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप चाललेला असतो. त्यामुळे खरंच शंकर महाराजांची सेवा करा पुण्यतिथीच्या दिवसात. आणि महाराजांच्या मठात ज्यांना जायला जमत असेल त्यांनी जा. आजही समाधी दिनाच्या दिवशी पुण्यातील दगडूशेठ गणपतीपासून ते शंकर महाराजांच्या मठापर्यंत महाराजांची पालखी निघते. असंख्य भक्त या पालखीमध्ये येतात. त्यामुळे शंकर महाराजांच्या मठात जा, महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सेवा करा आणि अनुभव घ्या. शंकर बाबा खरंच कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देतातच. कारण का महाराजांच्या दर्शन घेतल्याचा अनुभव, त्याचा साक्षात्कार अनुभवल्यानंतर आयुष्यात जो बदल होतो तो खूप छान होतो. आपण नेहमी काहीतरी मागतच असतो, पण कधीतरी निस्वार्थ मनाने, निस्वार्थ भक्तीने एकदा ह्यांच्या पुढे जा. ते आपल्या मनातील भाव स्वतः ओळखतात आणि आपल्याला ती मदत करतात किंवा जे आपल्या मनात आहे ते ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात. फक्त त्यांच्यापुढे निस्वार्थ मनाने उभे राहा आणि हात जोडून फक्त बाबांच्या पुढे, त्यांच्या पुढे फक्त डोळे भरून त्यांना बघत राहा.
माझे शंकर बाबा मनातील नक्कीच ओळखतील. जिथे खरी भक्ती तिथे दर्शन देतील शंकर यती. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.